नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. म्हणजे पाकिस्तानमध्ये सरकारी पातळीवर जी पाळत ठेवली जाते त्याबद्दल काही नवीन माहिती समोर आली आहे. आपल्याकडे ॲम्नेस्टी इंटरनॅशनलचा एक अहवाल आहे आणि त्याला जोडून काही इतर संशोधन पण आहे. यात पाकिस्तानची सुरक्षा यंत्रणा म्हणजे ISI वगैरे नागरिकांवर कशी नजर ठेवते याबद्दल बरीच धक्कादायक माहिती आहे. तर आज आपण काय बघणार आहोत की नक्की काय निष्कर्ष आहेत या अहवालाचे, कोणती टेक्नॉलॉजी वापरली जातीये, किती मोठ्या प्रमाणावर हे सगळं चाललंय आणि त्याचे परिणाम काय. खास करून बाहेरच्या देशांकडून घेतलेल्या टेक्नॉलॉजीचा मुद्दा खूप महत्त्वाचा वाटतोय. चला जरा सविस्तर बघूया. तर मग सुरुवातीला ॲम्नेस्टीच्या अहवालात नेमकं काय म्हटलंय? त्यांच्या म्हणण्यानुसार ISI आणि इतर एजन्सीज कोट्यावधी लोकांवर पाळत ठेवत आहेत. म्हणजे नागरिक, पत्रकार, राजकीय नेते सगळेच.
हो, अगदी. आणि यातली खरी चिंताजनक गोष्ट काय आहे माहितीये? हे फक्त दहशतवाद किंवा बाहेरच्या धोक्यांशी संबंधित नाहीये. म्हणजे जे पत्रकार सरकारच्या विरोधात लिहितात किंवा विरोधी पक्षातले नेते आहेत, मानवाधिकार कार्यकर्ते आहेत, त्यांचे फोन कॉल्स, त्यांचे मेसेजेस, ईमेल, इंटरनेटवर ते काय करतात या सगळ्याचा माग काढला जातोय असं दिसतंय.
अच्छा, म्हणजे हे तर थेट मतं दाबण्याचा प्रयत्न वाटतोय?
अगदी, अगदी बरोबर.
मग ही जे पाळत ठेवण्याचं जाळं आहे ते फक्त त्यांच्या स्वतःच्या क्षमतेवर आधारित आहे की बाहेरून पण काही मदत आहे?
नाही, इथेच तर महत्वाचा मुद्दा. अहवाल स्पष्टपणे सांगतो की हे जे पाळत ठेवण्याचं जाळं आहे ना, ते बऱ्याच अंशी चीन आणि काही पाश्चिमात्य देशांकडून घेतलेल्या टेक्नॉलॉजीवर अवलंबून आहे.
हो का? कोणती टेक्नॉलॉजी?
हो. यात वेब मॉनिटरिंग सिस्टम म्हणजे WPMS 2.0 सारख्या प्रणाली आहेत, जी इंटरनेटवर कोण काय बघतोय यावर लक्ष ठेवते. आणि दुसरी म्हणजे लॉफुल इंटरसेप्ट मॅनेजमेंट सिस्टम म्हणजेच LIMSMS. ही सिस्टम फोन कॉल्स आणि मेसेजमध्ये डोकावते. आणि अहवालात म्हटले आहे की हे तंत्रज्ञान चीनमधून आणि इतर परदेशी कंपन्यांकडून पाकिस्तानला मिळाले.
अरे बापरे!
एवढेच नाही, तर अमेरिका आणि युरोपमधून सुद्धा काही प्रमाणात तांत्रिक मदत मिळाल्याचा उल्लेख आहे.
ही तर खूपच धक्कादायक गोष्ट आहे. म्हणजे जागतिक टेक्नॉलॉजी मार्केट एका प्रकारे अशा कामांना नकळतपणे मदत करतंय का? याचा आवाका किती मोठा आहे, म्हणजे व्याप्ती किती आहे या पाळत ठेवण्याची?
प्रचंड आहे, प्रचंड. ॲम्नेस्टी इंटरनॅशनलच्या ज्या सरचिटणीस आहेत ॲग्नेस कॅलामार्ड, त्यांनी याला डिजिटल बॉटलनेक असं म्हटलंय.
डिजिटल बॉटलनेक.
हो. याचा अर्थ काय की देशाच्या मुख्य इंटरनेट नेटवर्कमधून जो काही डेटा जातोय, म्हणजे ईमेल, मेसेज, कॉल्स, जवळपास सगळा डेटा सरकारच्या नजरेखालून जातो. त्यांच्याच शब्दात सांगायचं तर पाकिस्तानमध्ये पाठवलेले मेसेज, ईमेल आणि फोन कॉल्स आता पूर्णपणे सरकारच्या पाळत ठेवण्याच्या आवाक्यात आहेत. म्हणजे लाखो लोकांच्या खाजगी आयुष्यात किती मोठ्या प्रमाणात हस्तक्षेप होतोय याचा अंदाज लावणं पण कठीण आहे.
आणि हे फक्त ॲम्नेस्टीचं संशोधन नाहीये. त्यांनी टोरंटो युनिव्हर्सिटीची सिटीझन लॅब, DW studio, कॅनडाचं the globe and mail आणि डिजिटल सिक्युरिटी लॅब या सगळ्यांच्या मदतीने हे संशोधन केलंय. त्यामुळे या निष्कर्षांना अजून बळकटी येते.
म्हणजे याचा अर्थ काय होतो? म्हणजे हे फक्त प्रायव्हसीचं उल्लंघन नाहीये, बरोबर? याचे परिणाम काय असू शकतात?
बरोबर. हा फक्त व्यक्तिगत गोपनीयतेचा किंवा संवादाच्या स्वातंत्र्याचा प्रश्न नाहीये. याला लोकशाही संस्था आणि जी स्वतंत्र पत्रकारिता आहे तिच्यासाठी थेट धोका मानला जातोय.
कसं काय?
कारण जेव्हा लोकांना सतत वाटतं की आपल्या प्रत्येक बोलण्यावर, प्रत्येक कृतीवर सरकारची नजर आहे, तेव्हा ते मोकळेपणानं बोलायला कचरतात. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर मर्यादा येतात. लोक सरकारवर टीका करायला घाबरतात आणि यामुळे लोकशाही प्रक्रियाच धोक्यात येते, नाही का?
खरंय. म्हणजे या सगळ्या स्रोतांमधून एक गोष्ट स्पष्ट होतीये की पाकिस्तानमध्ये बाहेरच्या देशांच्या तंत्रज्ञानाची मदत घेऊन एक खूप मोठी पाळत ठेवणारी यंत्रणा उभी राहिली आहे आणि ही यंत्रणा तिथल्या नागरिकांच्या स्वातंत्र्यासाठी आणि एकूणच लोकशाही व्यवस्थेसाठी एक गंभीर धोका बनली आहे.
अगदी बरोबर. हे प्रकरण आपल्याला डिजिटल युगातलं एक मोठं आव्हान दाखवतं. म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा विरुद्ध वैयक्तिक अधिकार हा जो संघर्ष आहे तो किती गुंतागुंतीचा आहे हे यातून दिसतं.
खरंय. आणि या सगळ्या चर्चेतून एक विचार माझ्या मनात येतोय.
कोणता?
की जर एखादा देश आपल्याच नागरिकांवर पाळत ठेवण्यासाठी इतक्या मोठ्या प्रमाणावर दुसऱ्या देशांच्या तंत्रज्ञानावर अवलंबून असेल, तर मग आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्या कंपन्या हे तंत्रज्ञान पुरवतात किंवा जे देश हे पुरवतात, त्यांची काही नैतिक जबाबदारी बनते की नाही?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे.
म्हणजे या कंपन्या आणि देशांनी पण विचार करायला हवा की त्यांच्या तंत्रज्ञानाचा वापर कसा होतोय, नाही का?
नक्कीच, यावर नक्कीच विचार व्हायला हवा.